आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
बुलढाणा जिल्ह्यातील जामोद येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेची दयनीय अवस्था, पालकवर्गाने दिला गट विकास अधिकारी यांना आमरण उपोषणाचा इशारा. जामोद येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या अतिशय दयनीय अवस्था झालेली असून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसायला जागा सुद्धा शिल्लक राहिलेली नाही आहे. मुलं आजारी पडत आहे, कारण की सदर वर्गखोल्या ह्या स्लॅबच्या असून सुद्धा त्यातून टिपटिप असे पाणी पडत आहे. वर्गखोल्या ह्या वल्या झालेल्या आहेत आणि मुलांच्याच नव्हे तर शिक्षकांच्या सुद्धा आरोग्यास धोकादायक अशी परिस्थिती निर्माण झालेली असून सदर ठिकाणी असेच जर पावसाळाभर चालत असले तर स्लॅब आणि भिंती ह्या जीर्ण झाल्याशिवाय राहतील नाही व जीर्ण झालेले शाळा हे कधीही लहान बालकांसाठी आणि शिक्षकांसाठी धोकादायक ठरू शकते, कारण पाण्यामुळे जीर्ण झालेली जी इमारत आहे ही कधीही कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन वर्षापासून सदर नागरिक हे पाठपुरावा करीत असून सुद्धा पंचायत समिती आणि शिक्षणाधिकारी यांच्याकडून कोणत्याच प्रकारचा पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे शेवटी पालकवर्गाला आमरण उपोषणासारखा लोकशाही मार्गाचा अवलंब करावा लागत असल्याचे चिन्ह आपल्याला समोर दिसत आहे. यासाठी निवेदन करते सय्यद साजिद सय्यद बशीर, शेख अजमल शेख अशफाक, शेख अजमत शेख अशफाक, शेख जाकीर शेख गफूर, शेख ज जमीर शेख चांद व समस्त पालकवर्गामार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आपल्याला दिसतच आहे. तर बघूया Lekhani Shashtra न्यूज जामोद प्रतिनिधी सय्यद इम्रान यांच्यासोबत.
आज दिनांक आठ आठ दोन हजार चोवीसला गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आला की जामोद जिल्हा परिषद उर्दू स्कूलचे शाळामध्ये गावाचे किमान पाचशे वीस विद्यार्थी शिक्षक घे शिक्षित शिक्षक घे शिक्षण घेत आहे आणि त्याचे त्याले बसासाठी जे अटी सुविधा आहे, छताची हे खोल्या वगैरे हे सगळे गळत आहे. त्यामुळे त्या मुलासुद्धा ओले होतात आणि त्याचे बस्ते, त्याचे पुस्तकं हे सगळे ओले होतात आणि ते सुद्धा आजार पडत आहे. यावर आम्ही ना दहा एक महिना पहिले, किमान एक महिना पहिले आम्ही ना निवेदन दिलं होतं ग्रामपंचायतला की भाऊ याची छताची दुरुस्ती करा म्हणून. आत्तापर्यंत ग्रामपंचायतनं काही याच्यावर हस्तक्षेप केला नाही, काही याच्यावर कारवाई झाली नाही आणि या शाळेवर तुम्ही पाहू शकता की याची परिस्थिती कशी आहे. अटी मुलाले बसासाठी जागा नाही, एवढी परिस्थिती खराब आहे की सगळी क्लास जे आहे तो ओली होतात आणि मुलाले घरी न्या लागते. जसं की याचा याचा मुलं आहेत, मला मुलं आहेत, ते वला होऊन त्या आजारी न पडे म्हणून त्याला घरी न्या लागते, कामून की बसायसाठी जागा नाही. आणि पंचायत समितीला दोन वर्षापासून आम्ही हे निवेदन देऊन थकलो की बा याचा रिपेअर करा, रिपेअर करा. आजपर्यंत याचा रिपेअर झाला नाही. आज आम्ही ना पंचायत समितीला निवेदन दिलं आहे की येणाऱ्या बावीस बावीस तारखेलोक जर कधी हे काम झालं नाही, आम्ही लोकशाही मार्गेनं आंदोलन करू, उपोषण करू. जे काही आम्हाला करायचा लाग करायचं असेल ते आम्ही करू. आम्हाला हे काम करून द्या, अशी आमची मागणी होती.